नमस्कार मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत शाहू, फुले व आंबेडकर यांच्या विचारांनी फुललेल्या या भूमीत आम्ही लिटिल एंजल स्कूल वाडा या शाळेचे विद्यार्थी एक सविनय अभिनय सादर करीत आहोत. एक पथनाट्य आणि आमच्या पथनाट्याचा विषय आपले संविधान.
आज की ताजा खबर, आज की ताजा खबर. काही समाजकंटकांनी संविधानाच्या प्रती जाळल्या, काही समाजकंटकांनी संविधानाच्या प्रती जाळल्या.
काय संविधानाचा प्रती जाळल्या? काय चाललंय काय आपल्या या देशात? संविधान म्हणजे काय असतं तुला माहिती आहे का? संविधान हे काय असतं हे मला पण माहिती नाही. हा कोणत्या धर्माचा धर्मग्रंथ आहे का? अगं हो ना, मी पण संविधान संविधान खूप दिवसापासून ऐकते. संविधान म्हणजे कॉन्स्टिट्यूशन आणि कॉन्स्टिट्यूशन म्हणजे संविधान. हे सोडलं तर मला संविधानाबद्दल काहीच माहिती नाही. पाहिलं नागरिकांनो, हा आहे आपला भारत देश. इथल्या लोकांना हे सुद्धा माहिती नाहीये की भारतीय संविधान म्हणजे काय असतं. संविधान म्हणजे काय असतं हे माहिती असण्यासाठी वाचन तर असायला हवं. आजकालच्या तरुणांना मोबाईलचं इतकं वेड लागलंय, इतकं वेड लागलंय की याशिवाय त्यांना दुसऱ्या कोणत्याच गोष्टीचं भानच राहिलं नाही. मला सांगा, इथं उपस्थितांपैकी किती जण अवांतर वाचन करतात? आणि हो, मी शालेय पुस्तकाविषयी म्हणत नाहीये.
हो, मी वाचते.
सांग बरं, कोणतं पुस्तक वाचतेस?
अगं, मी कुठलं पुस्तक वाचत नाही. माझ्या मोबाईलमध्ये एक ऍप आहे, त्याच्यातून मी वाचते.
हो हो, वाचते. पुणे जसं फक्त इंस्टावर रील बघत बसते. थापाडी कुठली.
हो हो, रील बघत असते. तुझ्यासारखी ना अख्खा दिवस स्नॅपचॅटवर फोटो काढत असते मी.
मग तुम्हा पोरींना दुसरे उद्योग धंदे तरी काय? दिवसभर इंस्टाग्राम, स्नॅपचॅट, फेसबुक त्याशिवाय सुचते काय तुम्हाला?
ए पबजी गप, आम्ही तुझ्या अख्खा दिवस गेम नाही खेळत. खेळलोगे पबजी?
ऐ, पबजी नाही, फ्री फायर खेळतो, फ्री फायर. आणि तुमच्या अख्खा दिवस मेकअप लावून अख्खा दिवस फोटो काढत हिंडत नाही मी.
असे कानाखाली फायर काढेन ना, आम्हा पोरींना तुझं काय काम आहे रे?
अरे शांत बसा रे, काय गोंधळ लावला इथे. आपल्या संविधानाचा अपमान झाला आणि तुमचं काय म्हणतात चाललंय?
हो, मग यांना मोबाईल शिवाय सुचेल तेव्हा ना. आता ठेवतील व्हॉट्सअपला स्टेटस, पाठवतील व्हिडिओ आणि करतील समाजात तेढ निर्माण.
काय तर काय, जाऊ दे, रोज मरे त्याला कोण रडे.
हो, बरोबर आहे तुझं, पण आपल्याला काय करायचं आहे? आपण तर इथे संविधान म्हणजे काय हे समजावायला जमलो आहोत.
हो हो, संविधान म्हणजे काय हे सर्वांना माहित असणे काळाची गरजच आहे.
चला तर मग जाणून घेऊया भारताचे संविधान.
ऐका तर मग, आपल्या भारत देशात संविधान दिन हा 26 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. संविधान दिनालाच राष्ट्रीय विधी दिन असेही म्हणतात.
29 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी एक समिती स्थापन केली गेली. अनेक बैठक व चर्चासत्रांत ह्या समितीने सादर केलेला मसुदा 26 नोव्हेंबर 1947 रोजी संविधान सभेने स्वीकारले.
जानेवारी 1948 रोजी भारताच्या संविधानाचे पहिले प्रारूप हे चर्चेसाठी मांडले गेले.
यावर 4 नोव्हेंबर 1948 रोजी चर्चा सुरू झाली. ही चर्चा एक दिवस नाही, दोन दिवस नाही, तब्बल 32 दिवस चालली. या कालावधीत 7635 सुधारणा प्रस्तावित केल्या गेल्या, ज्यापैकी 2473 वर विस्ताराने चर्चा झाली. तब्बल 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस संविधान सभेची बैठक चालली. या दरम्यान संविधानाला अंतिम स्वरूप देण्यात आले.
26 नोव्हेंबर हा आपल्या स्वतंत्र भारताच्या इतिहासातील एक विशेष दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान योगदानाचा सन्मान करण्यासाठी आणि संविधानाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी संविधान दिन हा साजरा केला जातो.
24 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधानावर 284 सदस्यांनी स्वाक्षऱ्या केल्या. आणखी एक महत्वाची गोष्ट, 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकारण्यात आले आणि 26 जानेवारी 1950 रोजी संविधान लागू केलं गेलं.
म्हणूनच 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. अरे, संविधान म्हणजे सर्व जाती धर्माच्या लोकांना हक्क मिळवून देणारा पवित्र ग्रंथ आहे. असा पवित्र ग्रंथ पेटवताना लोकांना लाज कधी नाही वाटत.
आज आपल्या देशाची लोकसंख्या 100 कोटीच्या वर गेली आहे, तरी सुद्धा अनेक जाती धर्माचे लोक येथे गुन्हा गोविंदाने नांदत आहेत व आपले हक्क बजावत आहेत. हे फक्त आपल्या संविधानामुळे शक्य झाले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक देशांच्या राज्यघटनांचा अभ्यास करून आपल्या देशाची राज्यघटना लिहिली आणि संविधान अंमलात आणले. त्या संविधानाचा अपमान करताना लोकांना काहीच वाटू नये, हीच मोठी शोकांतिका आहे.
भारतीय संविधानाने म्हणजेच आपल्या राज्यघटनेने आपल्याला 6 मूलभूत हक्क दिलेले आहेत. त्यातला पहिला हक्क म्हणजे समतेचा हक्क. आपल्या संविधानाने समान नागरिक कायदा हा लागू केला आहे. त्याचमुळे भारतातल्या सर्व नागरिकांसाठी नियम हे सारखेच आहेत.
दुसरा हक्क म्हणजे स्वातंत्र्याचा. आपल्या संविधानाने आपल्याला आपले स्वातंत्र्य जोपासण्याचा हक्क दिलेला आहे.
तिसरा हक्क म्हणजे शोषणाविरुद्धचा हक्क. जर आपल्यावर कोण अन्याय अत्याचार करत असेल तर त्याविरुद्ध आवाज उचलण्याचा अधिकार आपल्याला संविधानाने दिला आहे. चौथा हक्क म्हणजे धर्म स्वातंत्र्याचा हक्क. आपल्याला आपल्या धर्मानुसार आचरण करण्याचा अधिकार हा संविधानाने दिला आहे. आणि पाचवा हक्क म्हणजे सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क. या हक्कात आपण आपल्या आवडीनुसार शिक्षण घेऊ शकतो व आपल्या संस्कृतीला जपू शकतो.
सगळ्यात शेवटचा व महत्त्वाचा हक्क घटनात्मक उपयोजनाचा हक्क. या हक्कामुळे आपल्याला आपल्या इतर मूलभूत अधिकार सुरक्षित ठेवता येतात. अशा प्रकारे संविधानाने आपल्याला विविध प्रकारचे हक्क मिळवून दिले आहेत व या देशाचे नागरिक म्हणून आपण देखील आपले कर्तव्य जोपासायला हवे. हाच संविधानाचा मोठा गौरव असेल. अशा प्रकारे संविधानाने आपल्याला विविध प्रकारचे मूलभूत हक्क दिलेले आहेत आणि या संविधानाचा गौरव करण्यासाठी आम्ही सर्व तुमच्या समोर एक गीत सादर करीत आहोत आणि त्या गीताचे बोल आहे, सोडवा संविधान ओ सोडवा संविधान.
भाळावरी काळोखाच्या भीम उजेड कोरतो. खेरल.